सेनेची. वामनदादांचं एक आहे की युवा सेना पण तेच हँडल करायचे, म्हणजे युवा सेनेला पण सपोर्ट तेच करायचे त्या टायमाला. म्हणजे बाळ महोत्सव असो, युवा महोत्सव असो, बदलापूर महोत्सव असो.
आधीपासूनच जे आहे, आधीपासून दादांना पण तुमचा अभिमान वाटत असेल की एवढ्या लहान वयापासूनच म्हणजे हा एक
हो हो दादांचा हात माझ्यावरती पहिल्यापासून होता, पहिल्यापासून. म्हणजे माझ्यावर माझ्यावरती जेवढा विश्वास आहे मला वाटत नाही बदलापूरमध्ये त्यांना कोणावरती विश्वास असेल. म्हणजे ते हातावरती पोट होतं त्यांचं की ते रोज जे कमवतील ते ते खाणार. तर त्यांची हालत पूर्ण धंदे बंद, त्यांची हालत म्हणजे ते कधीच भीक पण मागत नव्हते. अशी लोक भीक मागायला सुरुवात केलेली त्यांनी. तर त्यांनी मी वामनदादांना फोन केला, मी बोललो काका मी आमच्या साईडला थोडं जेवण वगैरे देण्याचा प्रयत्न करतो. घरचे माझे काका ज्यांनी मला कंटिन्यू कधी थंड पडून दिला नाही, माझे काका प्रकाश पाटील, सुरदास पाटील या लोकांनी मला कधी वॉर्डामध्ये कुठलाही छोटा मोठा काम असेल, कोणी आज काही कार्यक्रम असेल, ते मला सांगायचे जा पहिले तिकडे जाऊन ये. म्हणजे ही जी मला काम करायची आणि लोकांच्यात मिसळायची जी सवय आहे ही माझ्या काकांनी मला लावली आहे.
संपूर्ण बदलापूरकरांसाठी एक अभिमानास्पद बाब आहे. आपल्या बदलापूरमधील युवा नेतृत्व रोहन पाटील यांची ठाणेजिल्हा युवा सेना अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यामुळे त्यांना आपले बदलापूर आणि संपूर्ण बदलापूरकरांतर्फे खूप खूप शुभेच्छा. अर्थात आज आपल्या सोबत असणार आहेत रोहन पाटील सर. त्यांचा हा प्रवास कसा राहिला आणि इथपर्यंत येण्यासाठी कशी मेहनत घेतली, काय काय कठीण परिस्थिती त्यांना सामोरे जावं लागलं आणि या यशामागे कोणाचं श्रेय आहे, ही संपूर्ण मुलाखत आज आपण घेणार आहोत. तुम्हाला देखील याच्यावरती काही प्रतिक्रिया असतील तुमच्या तर त्या देखील नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवत चला. सर, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक.
धन्यवाद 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 धन्यवाद, thank you.
अतिशय तरुणाईसाठी जे आहे आपण एक प्रेरणा स्रोत म्हणून काम करत आहात. खरं तर आम्ही नऊ महिलांच्या मुलाखती यंदाच्या वर्षी घेतल्या, परंतु तरुणांसाठी सुद्धा आपण बघितलं तर एक आदर्श म्हणून तरुण जे तुमच्याकडे यंदाच्या वर्षी बघतायत. खूप छान ठिकाणी जे आहे आपली ठाणेजिल्हा युवा सेना अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर कसं वाटतंय, काय बोलायला?
एकदम छान वाटतंय की आपण केलेल्या कामाची पोचपावती ही आपल्या वरिष्ठांनी आपल्याला दिलेली आहे. तर माझी सुरुवात तुम्हाला मी सांगतो, युवा सेनेमध्ये मी माझं जेव्हा शिक्षण पूर्ण झालं दोन हजार अठरा साली, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला मला वामनदादांचं माझ्या एकदम आमचे घरचे संबंध आहेत, त्यांनी मला बोलून घेतलेलं ऑफिसला. तर मला बोलले की तुला पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट आहे का? मी बोललो का काका मला इतकं काय फारसं इंटरेस्ट नाही आहे पॉलिटिक्समध्ये, पण आमच्या घरचे आहेत पॉलिटिक्समध्ये, तर थोडंसं मी आहे इन्व्हॉल्व त्याच्यामध्ये, म्हणजे इन्व्हॉल्वमेंट थोडीशी असते आमची, काही कार्यक्रम असेल तर जातो. तर मला बोलले ते युवा सेनेचा शहर अध्यक्षपद हा मला तुला द्यायचा आहे. आणि याआधी तो माझ्या काकांकडे होता, सुरदास पाटील, सुरदास पाटील माझे जे काका आहेत त्यांच्याकडे होता. आणि त्यांनी ते पण भरपूर वर्षापासून युवा सेनेमध्ये काम करत होते, त्यांना शिवसेनेमध्ये जाण्याची इच्छा होती.
तर त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला होता. तर मला वामनदादांनी सांगितलं हा पद तुला घ्यायचा आहे. मी बोललो मी एकदा माझ्या घरी विचारतो, परवानगी घेतो आणि जर त्यांची परवानगी असेल तर मी नक्कीच तुम्ही मला हा पद द्या. तर माझी मी घरी विचारलं, घरच्यांनी मला सांगितलं जर तुझी इच्छा असेल तर तू नक्कीच पुढे जा, आमचा तुला आशीर्वाद आहे. मग वामनदादांनी त्यानंतर मला तो पद दिला. तेव्हा आमचे जिल्हाध्यक्ष युवा सेनेचे प्रभुदास नाईक होते आणि त्या टायमाला एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताने मी तो पद घेतला होता. म्हणजे शिंदे साहेबांच्या समोर साक्षीने तो पद मला दिला दिला होता. तर त्यानंतर मी कंटिन्यू त्या पदाचं पदावरती अस असल्या कारणाने जी जी माझ्यावरती जिम्मेदारी होती ती मी पूर्णपणे पार करण्याचा प्रयत्न करत होतो. त्यानंतर मी पहिलाच प्रसंग तुम्हाला सांगतो की लॉकडाऊन लागला, नाही सॉरी, आपल्या इथं पूर आलेला दोन हजार एकोणीसला. दोन हजार एकोणीसला पूर आलेला तेव्हा पूर्ण वेस्टची हालत एकदम खराब होती. लोकांच्या घरामध्ये पाणी, चिखल, आणि आम्ही तिकडे जाऊन स्वतः प्रत्यक्ष ते पाहिलेलं. तर मी वामनदादांना फोन केला. वामनदादा तेव्हा ते पूर्ण सर्वे वगैरे चालू होतं, तहसीलदार येणार होते की कोणाच्या घरी किती नुकसान झालं, त्यांचं ते बिझी होते. तर मला मी वामनदादांना फोन केला की काका आपण तिथे पूर आले, लोकांना नुकसान झाले, आपण काय मदत करू शकतो? मला त्यांनी माझी मजा घेत होते का तू काय मदत करू शकतो? मी बोललो काका माझ्याकडनं जेवढी होईल अन्नधान्य हो, पाणी असो, त्यांचं घर साफसफाईला.
त्या टायमाला ते पण त्या टायमाला बरोबर.
हा दोन हजार एकोणीसला मी बावीस वर्षाचा असेल त्या टायमाला, आणि बावीस वर्षाचाच होतो, बावीस तेवीस वर्षाचा होतो, आणि मी नुकताच व्यवसायामध्ये घुसलो होतो. मग माझ्याकडे थोडेसे पैसे असायचे तेव्हा सेव्हिंग, तर माझ्याकडे थोडेफार पैसे होते. तर मी वामनदादांना बोललो की दादा माझी थोडीशी माझी इच्छा आहे का तिकडे आपण जाऊन त्यांना काहीतरी मदत करू. तर त्या टायमाला वामनदादा ठाण्याला होते कदाचित. त्यांनी मला सांगितलं तू प्रियेशला घे, आणि जे काय ते प्रियेश जाधव त्या टायमाला नगराध्यक्ष होते. तर मी प्रियेश दादांना फोन केला की दादा आपल्याला वामनदादांनी असं असं सांगितलं आपल्याला जायचंय. तर मी माझ्या मित्रांना घेऊन पहिले मी डीमार्टला गेलो. मग डीमार्टवरनं मी अन्नधान्य, पाण्याच्या बॉटल्स, म्हणजे कंटेनर कंटेनर भरून ते टेम्पो भरून पाण्याच्या बॉटल घेऊन गेलेलो. अन्नधान्य, डबल वॉशिंग ते वॉशिंग पावडर, मॉब, जे जे लागतात ते सगळे, चहा पावडर, साखर, जे जे साबण वगैरे ते सगळं घेऊन तिकडे गेलो वेस्टला. तर प्रिय दादाला फोन केला, दादा तुम्ही या इकडे आपण वाटू. मग आम्ही दोघांनी मिळून ते पूर्ण परिसरामध्ये वाटलं. ज्यांना ज्यांना टँकर पाहिजे होते तर मी मी तुम्हाला फोटो दाखवून, माझ्याकडे असतील ते लहानपणीचे फोटो, की आम्ही स्वतः टँकरने लोकांचे हंडे भरत होतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी वामनदादांनी माझ्या ते, ते माझ्या त्यांची माझ्यावरती कंटिन्यू नजर असायची, हा काम करतो की नाही. कारण का युवा सेनेचा पद हा दोन दोन वर्षासाठी असतो.
त्यानंतर तो दुसऱ्या माणसाला दिला जातो, नवीन टीम सिलेक्ट केली जाते. पण मला कंटिन्यू सात वर्ष तो पद म्हणजे मला ते देत राहिले की त्यांनी ते बोलले की नाही तू केपेबल आहे, तू करत राहा, तू चांगलं काम करतो, तू करत राहा. मग त्यानंतर दुसरा प्रसंग आला जो आपला लॉकडाऊन आला. तर लॉकडाऊनमध्ये आमची ते भरपूर गरीब लोक, म्हणजे मी बघतो ब्रिजच्या खाली ते असतात ना, ते सगळे गरीब लोक खाण्याची अक्षरशः म्हणजे ते हातावरती पोट होतं त्यांचं, की ते रोज जे कमवतील ते ते खाणार. तर त्यांची हालत पूर्ण धंदे बंद, त्यांची हालत म्हणजे ते कधीच भीक पण मागत नव्हते, अशी लोक भीक मागायला सुरुवात केलेली त्यांनी. तर त्यांनी मी वामनदादांना फोन केला, मी बोललो काका मी आमच्या साईडला थोडं जेवण वगैरे देण्याचा प्रयत्न करतो. मी माझे मित्र आहेत, त्याची आई कॅटरसचा बिझनेस होता, त्यांच्याकडे मोठे मोठे भांडे असायचे. आम्ही साधं जेवण म्हणजे वरण भात, पापड, लोणचं आणि एक भाजी अशी असं आम्ही जेवण तिकडे चालू केलं. म्हणजे अडीचशे तीनशे लोकांना मी रोज जेवण द्यायला सुरू केलं. वामनदादांनी ते बघितलं, वामनदादा बोलला, आणि ते जेवण कमी पडायला लागलं. म्हणजे आम्ही अडीचशे तीनशे लोकांचं करायचो आणि तिकडे गर्दी व्हायची हजार लोकांची. तर वामनदादा बोलले एक काम कर, मी तू कुठून घेतोय, कोण देतो का तुला? मी बोललो कोण नाही, मी माझ्या खर्चातनं करतोय. तर ते बोलले का मी तुला जे लागेल ते सांग. मग त्याच्यानंतर वामनदादांच्या फार्म हाऊसवरनं जेवण यायला लागलं. मग आम्ही हजार लोकांचं कंटिन्यू अडीच ते तीन महिने कंटिन्यू त्यांना जेवण देत होतो. मी नाही फक्त, माझ्यासोबत माझी पूर्ण युवा सेनेची टीम, आदित्य भोईर होता, शाबाज होता, तेजस सालुंके होता, तिकडे संदेश वेस्टला आमचे संदेश ढमढेरे होते, हे सगळे आम्ही मिळून हे सगळं करत होतो. त्यानंतर आर्सेनिक अल्बम म्हणून एक टॅबलेट यायचे होमिओपॅथी कोविडवरती, ते वामनदादांनी पूर्ण भरून आणलं कुठून तरी, कोणत्या तरी हॉस्पिटलमधनं, लॅबमधनं. मग त्या बाटल्यांमध्ये भरायचं काम पण आम्ही करायचो. पूर्ण आमची टीम अशी बसायची युवा सेनेची, मास्क लावून पूर्ण त्या बाटल्यामध्ये ते ड्रॉप्स टाकायचे, पूर्ण आर्सेनिक अल्बम लोकांच्या घरोघरी पोचवले. अजून आदिवासी वाड्या होत्या तिकडे, अन्नधान्यांचे बॅग मोठे मोठे आम्ही असे म्हणजे एक हफ्ता पंधरा दिवस पुरेल इतका मोठे मोठे बॅग्स आम्ही त्यांना पोचवत होतो. ज्यांना गावी जायचं होतं त्यांचे काही लोक इकडे अडकलेले आणि तिकिटाला पण पैसे नसायचे, अशी सुद्धा लोक होती. तर वामनदादा मला सांगायचा तर तिकडे माझी आपली चार पाच लोक आहेत त्यांना जर तिकीट काढून दे, मग मी ते सुद्धा तिकीट काढण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. त्याच्यानंतर लॉकडाऊन झालं, त्याच्यानंतर युवा सेनेची भरपूर काम असेल, शिवसेनेची. वामनदादांचं एक आहे की युवा सेना पण तेच हँडल करायचे, म्हणजे युवा सेनेला पण सपोर्ट तेच करायचे त्या टायमाला. म्हणजे बाळ महोत्सव असो, युवा महोत्सव असो, बदलापूर महोत्सव असो.
आधीपासूनच जे आहे, आधीपासून दादांना पण तुमचा अभिमान वाटत असेल की एवढ्या लहान वयापासूनच म्हणजे हा एक
हो हो दादांचा हात माझ्यावरती पहिल्यापासून होता, पहिल्यापासून. म्हणजे माझ्यावर माझ्यावरती जेवढा विश्वास आहे मला वाटत नाही बदलापूरमध्ये त्यांना कोणावरती विश्वास असेल. मला डोळे बंद करून प्रत्येक महाराष्ट्रामध्ये असे बोटावरती मोजण्याइतकेच आमदार असेल ज्यांना मी ओळखत नसेल. बाकी दोनशे अडीचशे आमदारांची माझी ओळख करून दिली आहे. I A S officers असो, I P S officer असो, प्रांत अधिकारी, तहसील अधिकारी, सगळ्यांची माझी मैत्री करून दिली त्यांनी. म्हणजे त्यांचं पूर्ण ऍक्सेस त्यांनी मला दिलेला, त्यांचा माझ्यावरती भरपूर प्रेम होता. आणि आता हा जो जिल्हाध्यक्ष पद भेटला त्याच्या मागे शिफारस पण वामनदादांचीच होती. वामनदादांनीच पूर्वेश सरनाईक साहेबांना आणि श्रीकांत शिंदे साहेबांना माझ्या समोर सांगितलं का साहेब रोहन चांगलं काम करतोय, रोहनला जिल्हा अध्यक्ष पद तुम्ही द्या. तर श्रीकांत शिंदे साहेबांनी त्या टायमाला मला शब्द दिलाच होता की रोहन तुला मी जिल्हा अध्यक्ष पद देतो. आणि आणि त्या दिवशी तर मला माहिती पण नव्हतं, मला अचानक पूर्वेश सरनाईक साहेबांनी बोलून घेतलं आणि माझ्या हातामध्ये जिल्हा अध्यक्षांचं पत्र त्याने दिलं.
कसं वाटलं त्यावेळेला, कसं वाटलं?
मी हे माझ्यासाठी खूप सरप्रायझिंग होतं. मी बाहेर निघालो आणि मी पहिले वामनदादांना फोन केला की काका मला जिल्हाध्यक्ष पद दिला, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. ते बोलले अरे वा चांगलं झालं चल. आणि नंतर मी जसं घरी आलो पहिले भेटायला मला तेच आले, इथे आले, मला त्यांनी हे दिल्या, शुभेच्छा दिल्या. माझ्या घरचे, माझे काका ज्यांनी मला कंटिन्यू कधी थंड पडून दिला नाही, माझे काका प्रकाश पाटील, सुरदास पाटील या लोकांनी मला कधी वॉर्डामध्ये कुठलाही छोटा मोठा काम असेल, कोणी आज काही कार्यक्रम असेल, ते मला सांगायचे जा पहिले तिकडे जाऊन ये. म्हणजे ही जी मला काम करायची आणि लोकांच्यात मिसळायची जी सवय आहे ही माझ्या काकांनी मला लावली आहे. आणि माझ्या आई वडिलांचा मग मला भरपूर सपोर्ट असतो, कधी मला कुठल्या गोष्टीला नाही बोलत नाही.
एकंदरीत श्रेय पण सगळ्यांना जातात.
हो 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 आता माझं लग्न झालंय, माझी बायको पण कधी मला अशी चिडचिड करत नाही, काय तुम्ही दिवसभर बाहेर असता.
दादांनी वामन दादांनीच मागच्याच वेळेस दहीहंडीच्या वेळेस सांगितलं होतं की सा- जोडीदाराचा साथ खूप महत्वाचा असतो आणि ते खूप छान लाभलंय तुम्हाला.
हो हो एकदम एकदम माझ्या माझ्या फॅमिलीचा मग मला भरपूर सपोर्ट आहे, म्हणून तर मी आता एवढे सगळे कार्यक्रम करण्याची ताकद ठेवतो.
ही जबाबदारी कशा पद्धतीने जे आहे आता दोन पटीने जबाबदारी वाढलेली आहे तुमची, कशा पद्धतीने जे आहे आता जबाबदारीचं पालन करणार?
दोन नाही दहा पटीने वाढलेली आहे आता जबाबदारी. पण ही जबाबदारी माझ्यासाठी काय अशी मोठी वाटत नाही मला, कारण का माझा ह्या गोष्टी वामनदादांनी आणि युवा सेनेच्या वरिष्ठांनी मला हे खूप सोपं करून दिलंय. माझे सग या जिल्ह्यामधले जेवढं क्षेत्र आपल्याकडे आहे तेवढ्या क्षेत्रातले सगळे नगरसेवक असो, सभापती असो, जिल्हा परिषद सदस्य असो, सगळ्यांची माझी ऑलरेडी ओळख आहे, एकदम चांगले संबंध आहेत, मैत्रीचे संबंध आहेत. म्हणून मला काय सगळ्यांचा ऍक्सेस माझ्याकडे आहे, माझे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट माझ्याकडे आहेत, मी डिरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि हेच नाही तर मला श्रीकांत शिंदे साहेबांशी पण माझा चांग डायरेक्ट संबंध वामनदादांनी करून दिलेले आहेत. त्यांचे जे असिस्टंट आहेत, हा डायरेक्ट कनेक्शन आहेत, म्हणून जर कुठे अडथळा आला तर वामनदादा आहेत.
डायरेक्ट कनेक्शन आहे आपल्याला टेन्शन नाही.
जर ते वामनदादांनी वाट म्हणजे त्यांच्याकडून नाही झालं तर ते मला वरती पण घेऊन जातील, म्हणून मला कुठे अडथळा येणार नाही असं मला वाटतंय.
काय आता पुढचं काय स्वप्न असणार आहे?
आता एवढं अ, वरचं पद आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे, मग आता काय नगरसेवक त्याच्यावरती पण अजून काय?
नाही नाही, असं स्वप्न वगैरे मी काय अं, कोणता माझा असा हे नाहीये की या गोष्टीसाठी मी हे सगळं करतोय. तुम्ही बघू शकता मी एवढे मोठे कार्यक्रम करतो, मी वॉर्डापुरती कधीच केले नाही. मी वॉर्डामध्ये तर काम करत असतो, पण मी वॉर्डामध्ये नाही तर पूर्ण शहरासाठी जे
पण तरी पण एक असं प्रत्येकाचं मोटिव्ह असतं की आता ही स्टेप गाठलेली आहे, आता याच्या वरची उंच लेवल काहीतरी, तसं काय आहे?
अं, असं असं अजून अं, मनामध्ये नाहीये. माझ्या घरच्यांची इच्छा आहे की अं, आणि वामनदादांची तर खूप इच्छा आहे. वामनदादा मला बोलतात तुला हा इलेक्शन लढायचा आहे, माझ्या घरचे पण बोलतात तुला हा इलेक्शन लढायचा आहे. तर अं, आणि माझी पूर्ण टीमची पण इच्छा आहे की मी हा इलेक्शन लढावा, त्याच्यासाठी आमची पूर्ण तयारी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, माझं तुम्ही नाव कोणाला पण विचारला तर सगळे तुम्हाला एकच गोष्ट सांगतील की रोहन आम्हाला आमचा जवळचा वाटतो आणि तो आम्हाला पाहिजे यावेळेस.
एकंदरीत खूप सुंदर अशी ही मुलाखत झालेली आहे. तुम्हाला कसं वाटली आजची मुलाखत आम्हाला नक्कीच सांगा. आणि खरंच आज अ, युवांमध्ये जे आहे एक अ, युवकांची नेतृत्व करणारा कोणीतरी अ, पाहिजे असतं आणि तेच युवा नेतृत्व आपल्याला या ठिकाणी रोहन पाटील सर बघायला मिळत आहेत. तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. अ, बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.